नमस्कार, माझ्या छोट्याशा किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत. आज आपण मस्त अशी साबुदाण्याची खिचडी बनवणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. हा साबुदाणा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला पूर्ण त्याचा चिकटपणा काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने साबुदाणा धुवून घ्यायचा आहे. धुवून झाल्यानंतर त्याचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि पाणी काढल्यानंतर परत आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे. अशा पद्धतीने पाणी काढून घेतलंय आणि परत एक ग्लास पाणी घालून आपल्याला साबुदाणा असाच 15 मिनिटं ठेवायचा आहे. 15 मिनिटानंतर पाणी काढायचं आणि 1 ते 1.5 तास साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. अगदी अशा पद्धतीने साबुदाणा मस्त असा भिजलेला आहे 1-1.5 तासामध्ये. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया खिचडीसाठी. मस्त असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे आणि ते बाजूला काढून घ्यायचे. शेंगदाणे बाजूला काढून घेतलेत. आता आपण मिरच्या कापून नाही घेणार आहे, मिरच्या मिक्सरला बारीक करून घ्यायच्या आहे. 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि त्या मिक्सरला बारीक करून घेतलेल्या आहे. त्यानंतर आपण शेंगदाणे घालून घेणार आहोत. कोणी कोणी कढीपत्ता, जिरं खातात, तेही तुम्ही घालू शकतात. मी नाही खात, सो मी नाही टाकलेलं याच्यामध्ये काहीच. मस्त असं आपण बारीक करून घ्यायचं आहे, एकदम बारीक नाही करायचे. कढईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण कमी ठेवायचं आहे. साबुदाण्याच्या खिचडीला जास्ती तेल चांगलं नाही लागत. शेंगदाणे आणि हिरवी मिरची बारीक केलेली होती ती आपण यामध्ये घालून चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण भिजवलेला साबुदाणा यामध्ये घालून घेणार आहोत. यामध्ये सगळा साबुदाणा घालून आपल्याला सगळी खिचडी अशी मिक्स करून घ्यायची आहे, एकजीव करायची आहे, जेणेकरून मीठ सगळीकडे लागायला पाहिजे. अगदी मोकळी बनते. हे बघा, अशा पद्धतीने सगळी अशी मिक्स करून घ्यायची आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे 5 मिनिटं कमी गॅस करून. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे 5 मिनिटं. 5 मिनिटानंतर आपण पुन्हा बघणार आहोत खिचडी आपली झाली आहे का. ती परत एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यानंतर परत एकदा आपल्याला 5 ते 7 मिनिटं झाकण ठेवून घ्यायचं आहे.
हे बघा, 5 ते 7 मिनिटानंतर मस्त अशी आपली खिचडी रेडी झालेली आहे. आणि आपण लास्टला आता यामध्ये मस्त अशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. अगदी सिंपल आणि मोकळी मोकळी खिचडी रेडी झालेली आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. Bye bye.
आप बता सकते हैं 50,000 के 100 100 के नोट इसमें आ जाएंगे? मेरा मतलब है कि 100 100 रुपए के 50,000 के नोट इसमें।